नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडे मुळशी येथे रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंतीनिमित्त रोकडेश्वर केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मोहीलशेट धुमाळ यांची नवीन खरेदी साम्राज्य देखील आला आहे. मित्रांनो, गट क्रमांक 30मध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहीलशेट धुमाळ यांचा साम्राज्य गटाला पळाला. मित्रांनो, या गट क्रमांक 30मध्ये शंकर आणि पक्षा आणि मोहीलशेट धुमाळ यांच्या साम्राज्य या दोन गाड्यांमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहीलशेट धुमाळ यांच्या साम्राज्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे मोहीलशेट धुमाळ यांच्या साम्राज्याला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता नक्कीच येत्या काळात साम्राज्य कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, दुसरीकडे विजय गाडीचे म्हणजे शंकर आणि पक्षाचे खूप सारे अभिनंदन. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.